चोरगे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक केंद्र शाळा मेढा, तालुका जावली, जिल्हा सातारा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शिवजयंती. मी तुम्हाला शिवजयंतीबद्दल काही चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझा शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझा शिवबाचा दरारा. नमस्कार. शिवछत्रपती महाराज यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या त्यांना घडवण्यात जिजाबाईंचा फार मोठा वाटा होता. ते शिवाजी कि शिवनेरी किल्ल्यावर त्यांचे त्यांचा जन्म झाला म्हणून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले होते. त्यांना जिजाबाई गोष्टी सांगत, त्या सुद्धा रामायण, महाभारत, राम, कृष्ण, लक्ष्मण यांच्या. त्यांच्या मनात अन्यायाविरुद्ध चीड निर्माण झाली. संत परमेश्वर यांच्याबद्दल प्रेम निर्माण झाला, आदर निर्माण झाला. ते लहानपणी लटपटेच्या लढाई खेळत तेव्हा ते स्वतः राजे बनत. शत्रू पक्षाचा पराभव व त्यांची महत्वाकांक्षा जोपासली जात होती. तेव्हा या या हिऱ्याला पैलू काढण्याचे काम दादाजी कोंडदेवांकडे दिले. ते स्वतः उत्तम आणि अनुभवी प्रशासक प्रशासक होते. ते पुणे सुभ्यातील प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट शिवबाला घेऊन करत. म्हणजे शा चांगल्या माणसांना शाबासकी देणे, खरेदी करणे, नवीन माणसांची पारख करणे, ओळख करून देणे, दारुगोळा तपासणे अशा इत्यादी गोष्टी त्या शिवबाला घेऊन करत. दादाजी कोंडदेवांनी त्यांना भो पुण्या भोवतालचा फेरफटका मारायला नेत तेव्हा ते हिंदू हिंदूंची मुघलांनी पाडलेली घरे, देवळे दाखवीत आणि त्यांचे मन आणि शरीर हे कणखर बनले होते. मोजू तरी कशी उंची तुमच्या पराक्रमाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या पराक्रमाची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या स्वर हिंदवी स्वराज्याची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या हिंदवी स्वराज्याची. त्यांनी तोरणा किल्ला घेऊन एक एक किल्ले घ्यायला सुरुवात केली. आपला दरारा आणि प्रजेला धीर देण्यासाठी त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. तेव्हा त्यांनी आपला त्यांनी आपला काय पडद्यासमोर आले. अशा महामानवाचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. अशा महामानवाला माझा कोटी कोटी प्रणाम. मी जाता जाता एवढेच म्हणेन की हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. जिजाबाईंचा लेक लाखात एक नाही तर जगात एक होता. जिजाबाईंचा लेक लाखात एक नाही तर जगात एक होता. शिवाजी कुणाला म्हणायचं? जो बासष्ट किलोची तलवार उचलतो त्याचं नाव यसाजी. जो हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो दोन हजार मावळ्यांशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यावर आणतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसून शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ठाण्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य स्थापनेचं संगेमरमराचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. अशा या थोर मानवाचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला श्री छत्रपती महाराज की जय. धन्यवाद.